नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादनासाठी तुम्हाला गहू पिकाचं फवारणी व्यवस्थापन करणं म्हणजे गहू पिकावर फवारणी करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी मध्ये आपल्याला गहू पिकाच्या फवारणी करण्यासाठी आपल्याला गहू पिकामध्ये जे होणारी मर रोग आहे, तुम्ही बघू शकता गहू पिकामध्ये जे निघणारा कोंब आहे, फुटवा आहे, तो फुटवा मरत आहे. तो फुटवा जर आपण उपटला तर त्या फुटव्यामध्ये आपल्याला आळी निघलेली दिसून येणार आहे, पांढरी बारीक आळी तुम्हाला तयार झालेली दिसून येणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला त्याच्यापासून नियंत्रण करण्यासाठी तसेच तुम्ही बघू शकता गहू पिकाच्या बुडामध्ये तुम्हाला मव्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येणार आहे. तर याच्यासोबत त्याला आपल्याला मव्यापासून नियंत्रण करण्यासाठी, आळीपासून नियंत्रण करण्यासाठी, तसेच तांबेरा रोगापासून त्याचं नियंत्रण करण्यासाठी आणि जास्तीत जास्त गहू पिकामध्ये फुटवे काढण्यासाठी, कारण गहू पिकामध्ये जर जेवढे फुटवे तेवढं उत्पादन जास्त, तेवढ्या ओंब्या त्याला जास्त लागणार आणि तेवढं उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे जास्त होणार आहे. त्यासाठी आपल्याला गहू पिकामध्ये फवारणी करणं तेवढं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचे कीटकनाशक घ्यायचं आहे, कुठल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी कुठल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रिएंट्स याच्यामध्ये घ्यायचं आहे, याची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या आळीपासून जे काही गहू पिकाचे जे मर होत आहे, ज्याच्यामध्ये जे उपटला आपण कोंब तर त्याच्यामधून आळी निघत आहे, त्याच्या नियंत्रणासाठी आणि मव्याच्या नियंत्रणासाठी आपण एकच कीटकनाशकचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपण आलिका हे प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 20 मिली, 15 ते 20 मिली घेऊन याचा वापर करू शकतो. याच्यामुळे जे काही गाभा मर आहे, जे काही गहू पिकाची मर आहे त्याच्यापासून नियंत्रण मिळेल. तसेच जे काही मव्याचा प्रादुर्भाव आता बुडामध्ये झालेला आहे त्या मव्याच्या प्रादुर्भावापासून आपल्याला त्याच्यावर वापर नियंत्रण मिळेल. अशा प्रकारे या दोन्ही किडींच्या नियंत्रणासाठी आपण या आलिकाचा वापर करू शकतो. सोबत आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, धुळीपासून तांबेरा रोगापासून याचा बचाव करायचा आहे आणि नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपण M45 मॅनकोजेब 75% जे काही कंटेन असलेलं M45 या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. याचा वापर आपल्याला प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 30 ते 40 ग्राम घेऊन याच्यासोबत कीटकनाशकासोबत याचा वापर करायचा आहे. याच्यामुळं आपण धुईपासून आणि तांबेरा रोगापासून आपल्या गहू पिकाचं संरक्षण करू शकतो. तसेच आता गहू पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारची औषधी घ्यायची आहे तर त्याच्यामध्ये आपण ग्रोन्यूट्रिका झिंक प्रतिपंप 30 ग्राम घेऊन याचा वापर करू शकतो. सोबतच याच्यासोबत आपण अल्फाईन प्रतिपंप 50 ml जर घेतलं तर गहू पिकामधून जास्तीत जास्त आपल्याला फुटवे, वाढ आणि ग्रीनसपणा आणि गहू पिकावर क्वालिटी राहण्यास आपल्याला मदत होईल आणि तुम्हाला हे फवारणी केल्यानंतर गहू पिकाची क्वालिटी तुम्हाला चेंज झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक बायोस्टिम्युलंट आणि मायक्रोडन हे जर घेतलं तर गहू पिकामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याचे रिझल्ट आलेले दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, या गहू पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादनासाठी तुम्ही या फवारणीचा वापर करून बघा आणि गहू पिकामध्ये तुम्हाला निश्चितच दरवर्षीपेक्षा तुमच्या गहू पिकामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे वाढ झालेली हे दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.